तर मर्चंट नेव्ही ऑफिसर सौरभच्या हत्येने अवघा देश हादरला असताना आता पुन्हा एकदा अशीच घटना त्या जिल्ह्यातून समोर आली. खरं तर पत्नीने तिच्या प्रियकरासोबत पती झोपलेला असताना त्याचा गळा दाबून हत्या केली आणि नंतरून त्याच्या शेजारी साप ठेवला, ज्यामुळे सर्वांनाच प्रथमदर्शनी वाटलं की सापाच्या सर्पदंशामुळेच हा मृत्यू झाला असावा. पण नंतरून हा सर्व कट समोर आला. मग अशात मेरठमध्ये पुन्हा एकदा हत्याकांड कसं घडलं, नेमकं प्रकरण काय, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर मेरठमध्ये एका पत्नीने तिच्या प्रियकरासोबत आपल्याच पतीचा गळा दाबून हत्या केली आणि नंतरून त्याच्या शरीराखाली साप ठेवला. गतप्राण झालेल्या तरुणाचा सापाने तब्बल दहा वेळा चावा घेतला. तर या घटनेनंतरून तिने तिच्या प्रियकराला तेथून दूर पाठवले आणि ती दुसऱ्या खोलीत जाऊन झोपायला गेली. तर मग सकाळी जेव्हा कुटुंबातील सदस्य हे उठले तेव्हा त्यांना दिसलं की तरुणाचा मृत्यू झालाय. त्याच्या हाताखाली एक जिवंत साप होता. तर मग शरीरावर साप चावण्याच्या खुणा पाहून कुटुंबियांना वाटलं की तरुणाचा मृत्यू हा साप चावल्यानेच झाला असावा. पण बुधवारी संध्याकाळी उशिरा पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा समोर आला, ज्यामध्ये तरुणाचा मृत्यू हा गुदमरल्यामुळे झाल्याचं उघड झालं. यानंतर संशयाच्या आधारे पोलिसांनी प्रथम पत्नीला ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान तिने तिच्या प्रियकराचं नाव सांगितलं. त्यानंतरून पोलिसांनी दोघांची सुद्धा कडक चौकशी केली आणि त्यांनी आपला गुन्हा हा कबूल केला. तर हे प्रकरण पाहिलं तर मेरठ जिल्ह्यातील बहसुमा पोलीस स्टेशन परिसरातील अकबरपूर सादत गावचे. तर दरम्यान एक महिन्यापूर्वीच मेरठमध्येच मर्चंट नेव्ही ऑफिसर सौरभच्या हत्येने अवघा देश हादरून गेला होता. बायको मुस्कानने प्रियकराच्या मदतीने त्याचे तुकडे हे ड्रममध्ये भरले होते आणि आता पुन्हा एकदा अशीच घटना पुन्हा एकदा घडलेली तिथे पाहायला मिळते. तर कुटुंबातील सदस्यांनी दिलेल्या माहितीनुसार अमित कश्यप उर्फ मिकी हा पंचवीस वर्षाचा होता. तर आज शनिवार रात्री दहा वाजता नेहमीप्रमाणे कामावरून घरी परतला. जेवल्यानंतरून झोपण्यासाठी खोलीत गेला. त्याची पत्नी आणि मुलं ही दुसऱ्या खोलीत झोपली होते. तर अमित हा सहसा सकाळी लवकर उठायचा. जेव्हा तो उठला नाही तेव्हा कुटुंबातील सदस्य त्याला उठवण्यासाठी त्याच्या खोलीत आले. त्याच्या शरीरात काहीच हालचाल होत नव्हती. त्याला वारंवार हाक मारून सुद्धा तो उठत नव्हता. तर मग जेव्हा कुटुंबातील सदस्यांनी त्याला हलवलं तेव्हा त्यांना त्या शरीराखाली एक साप आढळला. त्यावर कुटुंबातील सदस्य घाबरले आणि त्यांनी ओरड द्यायला सुरुवात केली. तर मग सापाला काढण्याचा प्रयत्नही केला, पण तो त्याच्या जागेवरून हलला नाही. यानंतर कुटुंबातील सदस्यांनी महमूदपूर शेखेडा येथील एका सर्पमित्राला बोलावलं. त्याने सापाला पकडलं आणि सोबत नेलं. दरम्यान कुटुंबियांनी अमितला डॉक्टरकडे नेलं, परंतु तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. त्याच्या शरीरावर दहा ठिकाणी साप चावण्याच्या खुणा आढळून आल्या. हे पाहून कुटुंबाला वाटलं की अमितचा मृत्यू साप चावल्यानेच झाला असावा. तर कुटुंबाकडून माहिती मिळाल्यानंतरून पोहोचलेल्या पोलिसांनी तपास केल्यानंतरून मृतदेह हा पोस्टमॉर्टमसाठी पाठवला.
तर मग पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अमितचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा बुधवारी आला. तर अमितचा मृत्यू साप चावल्याने झाला नसून तर गुदमरल्याने झाला हे यात उघड झालं. यानंतर संशयाच्या आधारे पोलिसांनी प्रथम अमितची पत्नी रविता हिला ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान तिने तिच्या प्रियकर अमरदीपचं नाव सांगितलं. तर सुरुवातीला दोघांनी सुद्धा पोलिसांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, परंतु कडक चौकशी केली असता दोघांनी सुद्धा आपला गुन्हा हा कबूल केला. तर यात प्रियकर अमरदीपने पोलिसांना सांगितलं की अमित आणि मी एकाच गावचे आहोत. तो माझ्यासोबत टाईल्स घालण्याचं काम करायचा. तो माझा मित्र होता. मी त्याच्या घरी अनेकदा जायचो. सुमारे एक वर्षापासून माझे त्याची पत्नी रवितासोबत प्रेमसंबंध होते. तर अमितला हे कळताच आम्ही मिळून त्याला संपवण्याचा कट रचला. तर घटनेच्या दिवशी रविता अमितसोबत सहारनपूरमध्ये मा शाकुंभरी देवीच्या दर्शनासाठी गेली होती. परत येताना त्यांनी महमूदपूर शिकाडा गावातील एका सर्पमित्राकडून एक हजार रुपयांना एक विषारी साप हा विकत घेतला. तर प्रियकर अमरदीपने सांगितलं की शाकुंभरी दर्शनावरून परतल्यानंतरून रात्री अमित आणि रवितामध्ये भांडण झालं. तर रविताने मला या फोनवर सांगितलं, शनिवार रात्री बारा एप्रिलला घरातले सगळेजण झोपले असताना रविताने मला फोन केला. आम्ही दोघांनी मिळून अमित झोपेत असताना त्याचा गळा दाबून खून केला. यानंतर सापाला बेडवर मृतदेहाखाली ठेवण्यात आलं. त्याची शेपटी अमितच्या कमरेखाली दाबली गेली होती, जेणेकरून साप पळून जाऊ शकणार नाही आणि अमितच्या मृत शरीराला चावू शकेल, जेणेकरून असं दिसून येईल की मृत्यू हा सापाच्या चावेमुळे झाला. तर घटनेनंतरून मी तिथून पळून गेलो आणि रविता दुसऱ्या खोलीत जाऊन झोपी गेली. तर एकूण अशा काही प्रकारे हा कट रचत त्याच्याच पत्नीने आपल्या प्रियकरासोबत आपल्या पतीची हत्या केल्याची घटना ही धक्कादायक समोर आली. दरम्यान आता या घटनेत यांना पुढे काही शिक्षा होती हे पाहण्यासारखे. अशा तुमच्या या घटनेवर काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.